नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खानदेशातील प्रसिद्ध अशी कढीची रेसिपी बघणार आहोत. मी तुम्हाला सर्व टिप्स व्यवस्थित सांगणार आहे. त्यात दह्याचे प्रमाण व इतर साहित्य किती घ्यायचे ते सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम दही घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे मी बेसन पीठ घेतलेले आहे आणि 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकणार आहे व हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहे. दह्याच्या गुठळ्या सगळ्या मोडल्या पाहिजे, तेव्हा आपली कढी छान येते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे दह्यामध्ये. हे बघा, आता मी इथं 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. सुरुवातीला मी 1 ग्लास टाकलेला आहे पाणी व त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, अजून मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे व तेही पूर्ण टाकून घेणार आहे. आता आपलं ताक मस्त तयार झालेलं आहे कढीसाठी. हे बघा, आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे व त्यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठीचे साहित्य बघूया. इथे मी जाड मिरचीचे उभे काप करून घेतले आहे व बाकीचे छोटे तुकडे करून घेतले आहे. 5-6 लसूणच्या पाकळ्या तेही चिरून घेतलेले आहेत. 10-12 कढीपत्त्याचे पाने घेतलेली व कोथिंबीर घेतलेली आहे. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे व त्यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेले आहे. फोडणी तुपामध्येच केलेली छान लागते. आता अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे व ती चांगली तडतडायला लागली की त्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. ते चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण चिरलेला लसूण घालणार आहोत. नंतर चिरलेल्या मिरच्या व मिरचीचे कापही टाकून घेऊ. हे बघा, याप्रमाणे अशा उभ्या मिरच्यांनी कढीला फार छान स्वाद येतो. नंतर यामध्ये मी कढीपत्त्याचे पाने घातलेली आहे.
त्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. मी आता यामध्ये ताक टाकून घेणार आहे. हे बघू शकता, ताक टाकल्यानंतर कढीला लगेच हलवायचं आहे व सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत तिला उकळी येत नाही तोपर्यंत, कारण यामुळे आपली कढी फाटणार नाही. हे बघा, कढी मस्त घट्टसर होत चालली आपली आता. आता हिला एक उकळी आली की आपण गॅस बंद करून घेणार आहे. हे बघा, कढीला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. बघा किती छान घट्ट आपली अशी कढी तयार झालेली आहे. रंगही मस्त आलेला आहे. आता यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घालणार आहे, त्यामुळे कढीचा स्वाद अजून छान लागेल. हे बघा, तुम्ही ही कढी भाकरीसोबत, भातासोबत किंवा खिचडीसोबतही खाल्ली तर खूप छान लागते. तुम्ही एक वेळा माझ्या पद्धतीने केलेली कढी करून बघा व मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा व शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.